आज आमच्या गुलाबराव पाटलांनी जिल्ह्याच्या वतीने, इथं आता अकरा विधानसभा आमदारांचा जिल्हा आहे, जवळपास दोन खासदार आहेत आणि त्याच्यावर त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनी भूमिका मांडली की एकोणतीस शहीद जवानांच्या स्मारकाच्या करता आम्हाला D P C मधनं साधारण साडेचार कोटी रुपये खर्च करायचे. तर ते आमचे जे नियम आहेत खर्च करायचे त्या नियमात ते बसत नाही, पण राज्याच्या नियोजन विभाग आमचे देवरा म्हणून ए सी एस आहेत त्यांना देतो. कारण जे शहीद जवान आहेत, ज्यांनी तुमच्या माझ्या देशाचं संरक्षण करत असताना ते धारातीर्थ तिथं झालेले आहेत, शहीद झालेले आहेत, असे क्वचित एखाद्या गावातला एखादी जवान असतो आणि त्या गावातल्या लोकांना देखील वाटतं की याचं जवानाचं शहीद झालेल्याचं स्मारक झालं पाहिजे आणि त्याच्यामुळं ते स्मारक करण्याची पूर्ण जिल्ह्यातनं एकोणतीसची मागणी आहे ती मी मान्य केलेली आहे. मी त्या सर्व शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना विनम्र अशा प्रकारचं सर्वांना अभिवादन पण करतो.